चला तर मंडळी, चटपटीत आवडतं पण लाईटली पाहिजे खायला, तर अशीच आजची आपली रेसिपी आहे. चटपटीत आहे आणि एकदम खाल्ल्यानंतर लाईटली आहे, पचायला पण एकदम सोपी आहे. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करूया. आज मी एक ज्वार कुरमुऱ्याची पॅकिंग घेतलेली आहे आणि ज्वार कुरमुऱ्यापासूनच आपण एकदम मस्त टेस्टी टेस्टी अशी भेळ बनवणार आहे. नमस्कार, Manju's Art and recipe आपले खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि असेच चटपटीत डिश बघत राहा. आता एक कप पाणी घेतलेलं, त्यामध्ये नऊ ते दहा चिंचेचे तुकडे घेतले. गोड आंबट या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये गूळ टाका आणि सर्व मिश्रण मस्त उकळून घेतल्यानंतर त्याचा गर एका चाळणीच्या साहाय्याने गरकन फिरून गर काढून घ्या. यानुसार आपण गर काढून घेतलेला आहे. गर काढल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि हे मिश्रण आपण मिक्स करून घेतलं. हवं तर तुम्ही हिंग आणि काळं मीठ त्यामध्ये टाकू शकतात, पण मला या पद्धतीने आवडतं, मी या पद्धतीनेच तयार केलेलं आहे. आता भेळमध्ये लागणारं साहित्य, कांदा आपण एकदम बारीक असा कट करून घेणार आहे. भेळमध्ये शक्यतो कांदा एकदम बारीक कट केला तर टेस्ट एकदम मस्त लागते. आता त्यासोबतच आपण टोमॅटो कट करणार आहे. आपण नेहमी एरवी भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या भेळ बनवलेल्या आहे, पण ज्वार भेळ ही तुम्ही कधी न बनवलेली असेल तर एकदा नक्की करून बघा, खूप खायला टेस्टी लागते. आता कांदा, टोमॅटो आणि त्यासोबतच कैरीचं सीझन आहे म्हणून कैरी भेळमध्ये खूप टेस्टी लागते. आवर्जून कैरी भेळमध्ये टाकून बघा, तुम्हाला खूप आवडेल. शक्यतो थोडीशी आंबट गोड असणारी कैरी त्यामध्ये वापरा. थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य मी बारीक असं कट करून घेतलेलं आहे. आता जे कुरमुरे आहे ते आपण चाळणीद्वारे थोडंसं चाळून घेणार आहे, म्हणजे त्यामध्ये जे काही घाण असेल ती बाहेर निघेल आणि आपले कुरमुरे एकदम स्वच्छ असे तयार होतील. यानुसार मी चाळणीने चाळून घेतल्यानंतर बघा त्यामध्ये थोडीशी घाण निघली. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये हे कुरमुरे घेतले. त्यासोबतच आता आपण जो कट केलेला कांदा आहे तो घेतलेला आहे. टोमॅटो जे आपण कट केले ते मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. टोमॅटो पण मी एकदम बारीक असे कट केलेले होते. त्यासोबतच तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून तुम्हाला भेळमध्ये दुसरं काय साहित्य आवडत असेल ते तुम्ही टाकू शकतात. आता जी कैरी कट केलेली आहे ती आहे, कैरी पण एकदम बारीकच कट करा आणि कोथिंबीर हे साहित्य आपण नेहमी भेळमध्ये तर टाकतोच. यानुसार टाकल्यानंतर त्यामध्ये बघा थोडंसं मी चिली फ्लेक्स टाकलेलं आहे, त्यामुळे टेस्ट ना खूप मस्त लागते. भरपूर जणांना तिखट खूप आवडतं, त्यावेळेला तुम्ही थोडं चिली फ्लेक्स जास्त प्रमाणात वापरलं तरी पण चालेल. आता बारीक शेव घेतलेली आहे, बारीक शेव टाकून एकदम मस्त असं मिक्स करून आणि त्यामध्ये किशमिश खूप छान लागतात. भेळमध्ये किशमिश इतकं छान लागतात ना, खूपच छान लागतात. आता त्यासोबत थोडंसं चाट मसाला हवं तर तुम्ही थोडंसं लाल तिखट पण त्यामध्ये टाकू शकतात, पण मी चाट मसाला टाकल्या आणि चिली फ्लेक्स टाकलं, त्यामुळे एकदम मस्त खायला भेळ टेस्टी लागते. आता जे चिंच गुळाचं पाणी आपण तयार केलेलं होतं मीठ टाकून ते आपण तयार केलं आणि एकदम मस्त अशी आजची आपली भेळ तयार झालेली आहे. भेळ तयार केल्यानंतर थोडंसं त्याला ओलावा तयार होतो, त्यासोबतच ती एकदम मस्त अशी तयार होते. पण आपल्याला आवडीनुसार तुम्ही चिंच गुळाचं पाणी अजून त्यामध्ये टाकू शकतात. यानुसार भेळ मी दोन डिशमध्ये घेतल्यानंतर त्यावरून थोडीशी शेव टाकून घेत आहे आणि शेव टाकल्यानंतर चिंचगुळाचं पाणी अजून टाकून घेत आहे. एकदम मस्त आंबट गोड तिखट चटपटीत आजची आपली भेळ तयार झालेली आहे. इतकी मस्त झाली ना, खायला तर खूपच भारी लागते. तर आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.